चांदूर रेल्वे कुऱ्हा रोडवरील श्री क्षेत्र नाग मंदिर गव्हाळा चांदुर वाडी येथे दरवर्षीप्रमाणे दिनांक 12 मार्च ते 19 मार्चपर्यंत संगीत श्रीमद भागवत व हरिकीर्तन सप्ताहाचे आयोजन संस्थेच्या वतीने करण्यात आले असून यात भागवत कथावाचक हरिभक्त पारायण हरिओम महाराज निंबोळकर धोत्रा यांचे प्रबोधन हरिपाठ हरिकीर्तन सेवा या सर्व भक्तिमय सप्त्यामध्ये सर्व भाविक भक्त तल्लीन झाले असून संपूर्ण परिसर भक्तिमय व प्रसन्न झाल्याची अनुभूती या ठिकाणी येत आहे. तसेच उदाहरणार्थ रक्तदान शिबिर, दंत तपासणी शिबिर, नेत्र तपासणी शिबिर अशा धार्मिक व सामाजिक कार्यक्रम होणार आहेत. त्याचबरोबर दिनांक 19 मार्च रोजी सकाळी 11 वाजता हरिभक्त पारायण लक्ष्मणदासजी काळे आमला विश्वेश्वर यांच्या काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसादाचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. या यात्रे महोत्सवाची संपूर्ण जबाबदारी आयोजन समितीने यशस्वीरित्या पार पाडली. सर्व सन्मानधनाने व सर्वांच्या सहकार्याने हा सप्ताह मोठ्या प्रमाणात व आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला. AS news महाराष्ट्राकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
वैष्णवनिका वनिका.
फेकू नका, फेकू नका, हाती द्या.